सर, मनसे आणि Shivsena ठाकरे गटाच्या युती संदर्भात अनेक चर्चा रंगलेल्या होत्या. अगदी सकारात्मक प्रतिसाद दोन्ही पक्षाकडनं देण्यात आलेले होते. आतापर्यंत पहिल्या पहिल्यामध्ये कुठेही चर्चा पुढे जाताना दिसत नाहीये.
असं आहे की संपूर्ण महाराष्ट्राचं मन, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची इच्छा हे दोन भाऊ आणि हे दोन पक्ष एकत्र यावेत अशा पद्धतीची ही भावना आहे. आपण आज बघितलं, आमचे नेते आदित्यजी ठाकरे यांचा वाढदिवस आहे, उद्या राजसाहेबांचा वाढदिवस आहे. या निमित्तानं या ठिकाणी आमच्या युवा सेनेच्या वतीनं राजसाहेबांचं आणि उद्धव साहेबांचे दोघांचे शुभेच्छांचे बॅनर्स त्यांनी Shivsena भवनाच्या समोर लावले. यातून संकेत काय मिळतात की दोन्ही पक्षाच्या नेत्यांचे भावना ही आहे की सर्वांनी एकत्र यावं, मनसैनिकांनी आणि शिवसैनिकांनी एकत्र यावं, या भावनेचा आदर दोन्ही नेत्यांनी करावा असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं आणि दोन्ही भाऊ त्याचा आदर करतील हा मला विश्वास वाटतो.
पण या चर्चा सुरू असताना काल Devendra Fadnavis आंनी Raj Thackeray यांची भेट घेतली. कुठेतरी फडणवीसांनी भाकरी फिरवल्याचं बोललं जात आहे.
फडणवीसांनी भाकरी फिरवली की काय फिरवलं यापेक्षा भारतीय जनता पार्टी ही नेहमीच कूटनीतीनं, दुष्टनीतीनं आणि भेदाभेद आणि फोडाफोडी अशा नीतीनंच भारतीय जनता पार्टीची संपूर्ण राजकीय वाटचाल असते. त्याच्या अनुषंगानंच हे दोन भाऊ एकत्र येऊ नये आणि राजसाहेबांबद्दल संशय निर्माण व्हावा अशा पद्धतीचा डाव हा Devendra Fadnavis खेळले असं मला वाटतं.
पण
मुंबई महानगरपालिका भाजपाकडे येण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्ष तयारी करते किंवा त्याचे प्रयत्न करतात. यावेळेस ते जास्त ताकद लावून या सगळ्या आपल्या निवडणुका जिंकण्यासाठी प्रयत्न करतील असं वाटतंय.
असं आहे की दोन गुजराती नेत्यांची इच्छा ही एकातल्या पिंजऱ्यातल्या म्हणजे राक्षसाचं जसं पिंजऱ्यातल्या पोपटामध्ये जीव असतो तसा देशाची सत्ता मिळाली, देशातल्या अनेक राज्यांची सत्ता मिळाली, परंतु मुंबई महानगरपालिका मिळत नाही तोपर्यंत राक्षसाचा जीव हा वरखाली होत राहतोय. तशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची ह्या मुंबई महानगरपालिकेवर वक्रदृष्टी आहे, प्रेम नाही आहे. फार जुना हिशेब या नेत्यांच्या मनामध्ये आहे. 106 हुतात्मे का गेले, कोणामुळे गेले, कोण त्यावेळेला राज्याचा प्रमुख होता, कुणी गोळीबार करण्याचे आदेश दिले होते, हे महाराष्ट्रानं समजून घेतलं पाहिजे. आणि ही केवळ भाजपाच्या ताब्यात महानगरपालिका जाते की उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ताब्यात राहते हा विचार करण्यापेक्षा स्वाभिमानी महाराष्ट्राच्या ताब्यामध्ये म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ताब्यामध्ये ही महानगरपालिका राहणं यातच खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा सन्मान आणि स्वाभिमान आहे.
सर, तुम्ही आता म्हणाल
जाधव साहेब, मग जर का दोन भाऊ एकत्र आले तर मग मतांचं नेमकं विभाजन कसं असेल, काय असेल मतांचं गणित?
असं आहे की मी आजच एका जबाबदार राजकीय विश्लेषकाचं संपूर्ण विश्लेषण बघितलं, ऐकलं.
Raj Thackeray आणि उद्धवसाहेब जर एकत्र आले तर जवळजवळ 54% मतं मुंबई महानगरपालिकेतले होणाऱ्या मतदानाच्या 54% मतदान हे या दोन भावांच्या युतीला होईल आणि यातूनच भाजपा हादरलेली आहे, घाबरलेली आहे आणि बिथरलेली आहे.
सर, पण तुम्ही आता म्हणालात की सकारात्मक चर्चा दोन्ही किंवा दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे, सगळ्यांची भावना आहे.
sharad pawar आज म्हणाले की
पण मनसेकडनं असं सांगण्यात येतं की जर आम्हाला प्रस्ताव आला तर आम्ही विचार करू, तर
प्रस्ताव कोण देईल, प्रस्ताव दोघांपैकी कोण देणार?
पहिला प्रस्ताव हा राजसाहेबांनी मांडलेला आहे आणि राजसाहेबांनी मांडल्यामुळं राजसाहेबांचं महाराष्ट्राच्या हितापेक्षा आमची भांडणं छोटी आहेत असं राजसाहेब म्हणाले.
तुमच्याकडनं प्रस्ताव जाणार?
त्यामुळं महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं दोघांनी एकत्र कसं यावं, मला वाटतं हा प्रस्ताव राजसाहेबांनी दिला तर महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने योग्य ठरेल असं मला वाटतं.
पण त्यांचे नेते म्हणतात की आधी अविश्वास आहे.
भाजप सोडून कोणाशीही युती केली जाऊ शकते असं शरद पवारांनी आज वक्तव्य केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी.
बरोबर बोलले. पवार साहेबांच्या बाबतीत भाजपाकडे पवारसाहेब जातात, त्यांच्याबद्दल चांगले बोलतात, भाजपाचे नेत्यांचं गुणगान गातात, कौतुक करतात, अशा पद्धतीनं पवार साहेबांच्यावर अनेक आरोप केले जातात. पण मी ठासून सांगितलं होतं पूर्वी, आता सांगतो की पवारसाहेब हे तत्वाला बांधील आहेत, पवारसाहेब हे आयडिओलॉजीशी बांधील आहेत, पवारसाहेब हे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही समाज विघातक राजकारणाला कधीही पाठिंबा देणार नाहीत. त्यामुळं त्यांनी केलेलं विधान अत्यंत महत्त्वाचं आहे की भाजपा सोडून आम्ही कोणाशीही युती करू, याच्यामधून बोध हा राजसाहेबांनी घ्यावा असं मला वाटतं.